जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, एकंदरीत आता दोन दिवसापूर्वीच हिवाळी अधिवेशन पार पडलेले, त्यानंतर शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात घोषणा सुद्धा झालेल्या आहेत. त्यामध्ये एक रुपयात पीक विमा दिला अशा प्रकारे सांगण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांचा पीक विम्याची रक्कम ही आम्ही देणार आहोत अशा प्रकारे सुद्धा सांगण्यात आलेले आहे. तर शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी देण्यात येणार आहे अशा प्रकारे सुद्धा सांगण्यात आलेले आहे. परंतु शेतकऱ्यांसाठी कोणत्या कर्जमाफी दिल्या जाणार आहे किंवा मिळणारच नाही या संदर्भात सुद्धा सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, एकंदरीत आता तीन वर्ष झाले लगातार आपण उत्पन्नात घट पाहायला आपल्याला मिळालेली आहे. यामध्ये पावसाचा खंड असेल, त्यानंतर मोठ्या प्रमाणात काही भागात पाऊस सुद्धा पडला, गारपीट सारखं गारपीट सारखं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं आणि यातून शेतकऱ्यांचं उत्पन्न हे घटलेलं आहे. पन्नास टक्क्यापेक्षा उत्पन्नात घट आल्या कारणाने आता शेतकरी या सर्वस्व शेतीवर अवलंबून आहे. यामध्ये मुलीचे लग्न असेल, मुलाचं शिक्षण असेल, घर खर्च असेल, दवाखाना असेल किंवा शेती बँकेचं कर्ज असेल, आता सर्व हे शेतीवर अवलंबून आहे. परंतु आता शेतकऱ्यांचं उत्पन्न जर घटलं तर शेतकऱ्यांना कर्ज भरणं शक्य होणार नाही. यासाठी शासनाच्या माध्यमातून काहीतरी पाऊल उचलण्याचं काम करण्यात आलं. परंतु आता हिवाळी अधिवेशनामध्ये सांगण्यात आलं शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. परंतु आता छत्रपती शिवाजी महाराज ही कर्जमाफी लागू करण्यात आली होती. यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी सुद्धा देण्यात आली होती. त्यानंतर प्रोत्साहनपर अनुदान पन्नास हजारापर्यंत अनुदान हे देण्यात आलं होतं. परंतु असं असताना शेतकऱ्यांच्या बऱ्याच कर्जमाफी झाल्या नव्हत्या. यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या त्रुट्या असल्या किंवा बँकेचा डाटा असेल तो त्या पोर्टलवरती व्यवस्थित अपलोड झाला नाही किंवा काही तांत्रिक अडचणी आल्या कारणाने हे पैसे या शेतकऱ्यांना कर्जमाफी हे मिळाले नाही. परंतु आता या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी दिल्या जाणार आहे. एकीकडे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, उत्पन्नात घट आलेल्या कारणाने शेतकऱ्यांना बँकेचं कर्ज भरणं हे शक्य होणार नाही. त्यानंतर आता यामध्ये जे विरोधी पक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून सरसकट कर्जमाफी देण्यात यावी अशा प्रकारच्या मागणी सुद्धा करण्यात आली होती. परंतु ही नाकारण्यात ही मागणी ही नाकारण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांचं कोणत्याही प्रकारचं कर्ज माफ झालं नव्हतं अशा शेतकऱ्यांसाठी ही कर्जमाफी असणार आहे. जवळपास सहा कोटी छप्पन लाखाची कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळणार आहे अशा प्रकारची माहिती समोर येत आहे. त्यानंतर आता शेतकऱ्यांचं उत्पन्न घटल्या कारणाने सरसकट ही कर्जमाफी मिळणार नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांचं कोणत्याही प्रकारची कर्जमाफी मिळणार नव्हती अशा शेतकऱ्यांसाठी ही कर्जमाफी दिली जाणार आहे अशा प्रकारची माहिती सांगण्यात आलेली आहे. आणि शेतकऱ्या मित्र शेतकरी मित्रांनो, जवळपास दोन हजार चोवीसचा आता इलेक्शन सुद्धा जवळ येत आहे. यासाठी शेतकऱ्यांना कोणता तरी दिलासा किंवा गिफ्ट किंवा एखादी लालूच म्हणावी ही देण्याचं काम शासनाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. आणि शेतकऱ्यांना फक्त ज्या शेतकऱ्यांची कोणत्या प्रकारची कर्जमाफी झाली नव्हती अशा शेतकऱ्यांना ही कर्जमाफी दिल्या जाणार आहे अशा प्रकारची ही माहिती होती. नक्की चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय.